हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि हे बघा इकडे पोहे वगैरे सगळं चहाची तयारी सुरू आहे. तर रविवार असल्यामुळे आज लातूरमध्ये परीक्षा आहे का, म्हणजे काय कॉलेजमध्ये शाहू कॉलेजची, दयानंद कॉलेज काहीतरी आहे वाटतं. मग ती त्यासाठी हे बघा सांगोला आम्ही अगोदर राहत होतो तिथले ते थोडेसे ओळखीचे होते सरांच्या, मग ते सगळे आले होते इथं. एक पाच सहा जण आले होते. तर त्यांच्यासाठी मग चहा पोहे असा नाश्ता वगैरे केला. सकाळी आठ नऊ वाजले होते आणि तिघंजण होते ते आठ वाजता आले होते आणि तिघंजण होते ते सकाळी साडेतीनच्याच रेल्वेला आले होते. म्हणजे आदल्या दिवशी रात्री अकरा वाजता बसले होते ते, इथं साडेतीनला सकाळी आले होते. मग साडेतीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत ते रेल्वे स्टेशनला थांबलेले आणि तिथून नंतर मग सहा वाजता जाऊन सरांनी घेऊन आले होते घरी. मग नंतर त्यांच्या आंघोळी वगैरे, नाश्ता, चहा पाणी सगळं हे झालेलं होतं. कारण कसं आहे, खूप लांबून येतात आणि म्हणजे मग आपलं कुणीतरी आहे म्हणून कॉल करतात, त्यामुळे आपल्याला पण काही असं बोलता येत नाही. ओळख असल्याशिवाय कुणी कुणाकडे येत नसतं. तर इथं मग पोहे वगैरे केले सगळ्यांना. तर ह्या ताई, तर ह्यांची एक मुलगी होती, तर त्या पण मुलीसाठी सोबत आल्या होत्या. लांब वाटतं कोणालाही असं झालं तर, म्हणजे सोलापूर सांगोल्यापासून लातूरपर्यंत. मग त्या आल्याच्यानंतर त्यांना नाश्ता वगैरे झाला आणि त्या लगेचच परीक्षा झाल्याच्यानंतर तिकडच्या तिकडं त्या जाणार होत्या. मग त्यांना जेवण वगैरे करायला थांबा म्हटल्याच्यानंतर नाही, त्यांनी घरची त्या अडचण सांगत होत्या. मग म्हटलं आता आल्याच्यानंतर आपल्याला पण घरी कोणीतरी बायका आल्याच्यानंतर आपल्याला तसंच पाठवायला बरं वाटत नाही. मग त्या दहा वाजता त्या मुलीचा पेपर होता, ते नऊ वाजताच घरातून हलले होते, म्हणजे इथून निघाले होते. मग जाताना आपलं काय असेल ते आपली जी पद्धत आहे, परंपरा आहे, तर ती आपण पाळली. म्हणजे एखादी घरातलीच साडी होती पण छान होती. मग ती साडी ब्लाऊज पीस दिली आणि ओटी वगैरे भरून घेतली. मग त्याच्यानंतर हे बघा ते गेले. गेल्याच्यानंतर परत आता घरातली सगळी कामं करून मंचुरियन वगैरे केलेलं होतं मुलांसाठी, तर ते त्यांनी खाल्लं. आणि परत आता हे राहिलेले बाकीचे तिघंजण होते, त्यांचा पेपर जो होता तर तो दुपारचा होता एकाचा, आणि एकाचा जो होता तर तो सकाळचा होता. एकाचा दहा ते बारा काहीतरी होता आणि एक जणाचा मुलाचा बारा ते एक काहीतरी असे वेळात होता, पाचपर्यंत असं. मग ते थांबले होते, त्यांच्यासाठी स्वयंपाक केला. इकडं बटाट्याची भाजी, कणिक मळली आणि मध्येच मग एक ड्रेसची कटिंग करून घेतली बटाटे वगैरे उकडेपर्यंत. आणि हा ड्रेस पण मला संध्याकाळीच द्यायचा होता, कारण त्यांना जायचं होतं गावाला. मग रविवारी संध्याकाळी सहा वाजता देते म्हणून बोललेली. मग कटिंग करून घेतला ड्रेस आणि त्याच्यानंतर हे बघा बटाट्याची आमटी इथं बनवली, चपाती झाली आणि डबा वगैरे सगळं भरून मी तिकडं दुकानाकडं दिलेलं. म्हणजे ते तिथंच थांबलेलं, कारण इथं जागा पण नाही आणि गरम पण भरपूर होतं, तर त्यामुळे तिकडं सगळ्यांना बरं पडतं म्हणून मग ते सगळे तिकडंच थांबले होते. आणि इथं थांबल्यावरती मला जरा जास्त फिरता वगैरे येणार नाही, काम काही करता येणार नाही, सगळं छोटंसं घर असल्यामुळे. मग इकडं भात, आमटी, भात, चपाती सगळं मी करून घेतलं.
आणि डबे वगैरे सगळं असं भरून दिलं. त्याच्यानंतर हे सगळं सामान आवरलं आणि सामान आवरून मला एक ड्रेस स्टिचिंगसाठी आला होता वन पीस साडीचा, तर त्यासाठी अस्तर आणायला म्हणून आम्ही गोलाईत गेलो. गोलाईत गेल्याच्यानंतर अस्तर घे घ्यायला गेलो, तेवढ्यात गाडीचं पेट्रोल संपलं. मग परत ते पेट्रोल घ्यायला गेले. मी गोलाईतून अस्तर तेवढं एक फक्त अस्तर घेतलं, बाकीचं मला घ्यायचं होतं, परंतु गर्दी भरपूर होती आणि एकटीला फिरायला मला म्हणजे एवढं जास्त इकडचं आणखी कळत पण नाही, नवीन असल्यामुळं खूप गर्दी होती आज रविवारामुळं. तर मग बाकी काही घेतलं नाही आणि तेवढ्यात एक जणांचा कॉल आला की घरी आम्ही येणार आहोत आणि ब्लाऊज टाकायचा आहे. मग आता ब्लाऊजला कस्टमर तर ते नवीन येत आहेत म्हणल्यावर त्यांना नको म्हणून पण म्हणता येत नाही. तर लगेचच हे बघा एकच अस्तर घेऊन आलेली आहे आणि ही साडी आहे, या साडीचा वन पीस आपल्याला स्टिच करायचा आहे. तर याचं जे कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तर तो मी पी एस fashion डिझायनर या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तुम्हाला पण या चॅनलवरती पण झाल्याच्यानंतर मी थोडंसं दाखवणार आहे त्याचा ड्रेस कसा होतो आहे काय नाही. तर हे पूर्वी अशा साड्या होत्या नेटच्या, पण आता हल्ली अलीकडे नेसू वाटत नाही कोणाला पण. मग त्यांनी म्हणजे पूर्ण टिकलीचं वर्क होतं, चमचम चमचम असं जास्त, त्यांनी त्यांच्या मुलीसाठी ड्रेस स्टिच करण्यासाठी दिला होता. मग परत हे फक्त एकाच साडीचं अस्तर आणलं. तर बघा काल आले लगेच हे कस्टमर, त्यांनी दोन ब्लाऊज दिले आहेत. म्हणजे नवीन कस्टमर असल्यामुळं मग त्यांनी दोघींचे एक एक, म्हणजे आईचं आणि मुलीचं त्यांच्या एक एक शिवण्यासाठी सांगितले आहे. त्यांच्याकडे पण कार्यक्रम आहे. मग हे छान जर बसले तर मग परत दुसरे पुढचे टाकता असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मी असंच करत असते, नवीन ज्यावेळी कस्टमर आपल्याकडे येतं त्यांच्याकडून एक एकच ब्लाऊज मी त्यांना स्टिच करून देते. परत कसं होतं, सगळे जास्त घेऊन जर थोडंसं फार काय बिघडलं काही झालं तर उगा आपल्याला पण त्रास नको आणि त्यांना पण त्रास नको, त्यांना प्रत्येकाचा विश्वास बसलेला असतो. मग त्यांनी हे ब्लाऊज ट्राय करून दाखवलं आणि त्याच्यावरून कसं स्टिच करायचं हे पण सांगितलं. तर हे बघा हा पिकोसुद्धा केला आहे मी ओढणीला आणि याला मला रात्रीचे दहा वाजले होते हा ड्रेस कंप्लीट करायला. आणि ब्लाऊज सलवार तर काय पहिलेच झाली होती आणि ही फक्त टॉप आणि पिको फॉल पिको राहिला होता ओढणीला. तर हे बघा पाठीमागचा गळा आणि नॉट तयार केले याचे आणि लाँग स्लीव्ज आहे थ्री फोर्थ. त्याच्यानंतर ड्रेस खूप छान आहे. तर इथं बघा पुढचा गळा मी पंचकोनी केलेला आहे. तर हा गळा बघा थोडासा इथे तिरपा गेलेला आहे, म्हणजे डिझाईन पुढची, कारण बरोबर अशी मध्यावरती येतच नव्हती. बऱ्याच मटेरियलचं असं पण असतं, कारण मध्यावरती येत नव्हती, कारण दोन्ही बाहीला त्यांनी डिझाईन दिली होती हे बघा अशा प्रकारे, आणि ती बाहीवर डिझाईन पण त्या कस्टमरला हवी होती. मग त्या म्हटल्या की मग पुढचं काय झाकून जाईल, त्यामुळं बाहीवरती डिझाईन घेऊन या, त्यामुळे थोडी तिरपी झाली होती. हे बघा सलवारला पण खूप छान खालच्या साईडला मी डिझाईन केलेली आहे. तर हे झालं दहा वाजता मी त्यांना ड्रेस दिला आणि दहा वाजता माझं पारायण होतं तर ते पारायणाला बसली आणि मग मी साडे अकरा वाजेपर्यंत कंप्लीट झालं पारायण. त्याच्यानंतर हे बघा याच्यामध्ये काय ग्लास आहे त्याच्यामध्ये, आणि जे थांबले होते आमच्याकडे दुपारच्या जेवणासाठी वगैरे जे त्या ते दोन मुलं होते. मग ते दोन मुलं आणि त्यांचे वडील होते. तर त्यांनी जाता जाता रात्री दहाच्या गाडीला गेले ते. तर जातानाही सरांना देऊन गेले की म्हणजे आपली काहीतरी आठवण असावी म्हणून आपण, म्हणजे त्यांना तरी कुठलं कुठंतरी वाटलं असेल की आपण आलो, दिवसभर थांबलो ह्यांच्याकडे, म्हणजे गाडीवर त्यांनीच परीक्षेला दोघांनाही सोडायचं आणायचं सगळं, म्हणजे त्यांना असं कुठेतरी काहीतरी वाटलं असेल, काय माहीत नाही. पण जाताना त्यांनी हे बघा हे भेटवस्तू त्यांनी दिली सरांना. मग सर घेत नव्हते तरी पण मग शेवटी ते काय बोलले की गुरुदक्षिणा म्हणून असू द्या म्हणून ठेवली त्यांनी हे असं. आता गुरुदक्षिणा म्हटल्याच्या नंतर आपल्याला काही बोलता येत नाही. मग ते घेतली सरांनी. छान आहेत ग्लासची क्वालिटी वगैरे छान आहे. म्हणजे जे दुकान आहे आमचं तिथं डीमार्ट रोडला आहे, तिथूनच आणलेलं दिसत ते. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा आपला हा पूर्ण ब्लॉग. तर दिवसाचं रुटीन म्हणा आजचं रविवारचं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रोज नवनवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.